हा असा पाऊस कोसळतो ना तेव्हा अशी छान छानशी गाणी आठवतात. तुमच्या आमच्या पिढीतली असतील किंवा नवोदित जे आहेत त्यांच्यातले असतील. त्यातलं माझं आवडते काही मराठी आहेत आणि हिंदी आहेत. बरस रे घना, बरस रे घना, तूच आज मोहवी माझिया मना, बरस रे घना, बरस रे घना. हे असेल किंवा हे गर्द निळे मेघ बिलगून जशी वीज, मन आज दिवाने ग, ताऱ्यात असे जाग, धरणी सनसे नीज, हळू बोल सखे तू ग, ला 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 ला. असा हा पावसाचा माहोल, रिमझिम पाऊस किती सुंदर आणि छान छान वाटतं. त्रास होतो थोडासा जायला यायला, पण पाऊस म्हटलं की छानच असतो नाही का? अजून चिंब पावसान रान झालं आबादानी, चिंब पावसान रान झालं आबादानी. हिंदीमध्ये माझं सगळ्यात आवडतं रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ला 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 ला, रिमझिम गिरे सावन. नवीन आर डी बर्मनचं कंपोजिशन आहे, नवीन पिक्चरमधलं, nineteen forty two love story. रिमझिम रिमझिम रुम झुम रुम झुम, भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम चलते हैं चलते हैं. आणि शर्मिला टागोरवरचं ते कोणाला नाही आवडत ते अब के सजन सावन में. तसं आता श्रावण नाही आहे, पण भाद्रपदात पण पाऊस कोसळतो आहे. हे रे घना हे रे घना नाहू काल माझ्या मना, हे रे घना हे रे घना. अशी बरीचशी गाणी आजूबाजूला रेंगाळतात पाऊस आला की आणि छानसं वाटतात. तुम्हाला कुठली आवडतात? लिहा मग कॉमेंट्समध्ये.